हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. पावसाच्या विश्रांतीनंतर शेती कामांना वेग. धुळे जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झाल्यामुळे शेतकरी राजा सुखावला आहे. गेल्या आठ ते दहा दिवसापासून धुळे तालुक्यातील आर्णी परिसरात पावसाची दमदार हजेरी होती. शेतकऱ्यांनी आपल्या शेतात कपाशी, मका पीक लावले होते. पावसाने विश्रांती घेतल्यामुळे शेतकरी आता खत लावण्यास सुरुवात करत आहेत. कपाशी पिकांना वेळेवर पाणी मिळाल्याने पिकांची मोठी वाढ झाली आहे. रोगराई पसरू नये यासाठी खत व औषधांची फवारणी शेतकऱ्यांकडून पिकांवर केली जात आहे. पावसाने थोडा वेळ आता विश्रांती घेण्याची गरज आहे. पाऊस सतत चालू राहिला तर पिकांवर बसण्याची भीती निर्माण झाली आहे. THAM MAT Marathi न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
या दहा बारा दिवसापासून आमच्या भागात फार फार जोराने सतत पाणी चालू होता. पाणी चालू असल्यामुळे आम्हाला शेताचं कामं काहीच करता येत नव्हतं. पण या दोन तीन दिवसापासून पाऊस जरा थांबलेला आहे आता आणि थोडा ऊन पण पडलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला शेतकरीला थोडं काम करता येतं आहे. आता बघितलं माझ्या शेतामध्ये अं, कपाशीला आम्ही खत टाकण्याचं काम आहे जे थांबले होतं ते आता करता येतं आहे. आणि शेतामध्ये खूप असं सारं तण वाढलेलं आहे, ते सुद्धा निंदणी कोपणीचं काम आम्हाला आता याचा या सीझनमध्ये आपण करता येईल.
प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.